अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी होती विटेवरी विटेवरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
विधानसभा येत्या निवडणुकीत आम आदमी पार्टी ही लढणार एवढं नक्की आहे. आमचे उमेदवार आम्ही सर्व जागेंवरती उभे करणार. आता वरिष्ठ पातळीवर चर्चा चालू आहे. विधानसभा आम्ही युतीमध्ये लढू किंवा स्वबळावर लढायची याच्यावरती चर्चा आहे.
युवकांसाठी मुळात काम करत असल्यामुळे आम्ही त्यांना युवा जिल्हाध्यक्ष म्हणून आज रोजी नियुक्ती देत आहोत.
भुसावळ संबंधी आहे आपल्याकडे काही तक्रारी आहे, नगरपालिका असतील, बांधकाम विभाग असतील, काही आहे आपल्याकडे तक्रारी, आपण त्यावरती हात घालणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीवरती आपला फोकस असणार आहे.
पुढील येणाऱ्या निवडणुका पाहता विधानसभेच्या ठिकाणी आपण उमेदवार उभे करणार का भुसावळ शहरामध्ये?
हो
कशी मागणी करा, कसं नियोजन करणार जिल्ह्याचं?
हो हो ते जे येणाऱ्या विधानसभा उभे आता इलेक्शन्स आहेत, निवडणुका आहेत, तर एवढं तर नक्की आहे की आम आदमी पार्टी, तुम्हाला जसं माहीत असेल की लोकसभेमध्ये आम्ही युतीमध्ये समर्थनामध्ये लढलो होतो, शिवसेना आणि उबाठा गट आणि आपलं काँग काँग्रेस आणि जे राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांच्याबरोबर आम्ही लढलेलो. आता वरिष्ठ पातळीवर चर्चा चालू आहे. विधानसभा आम्ही युतीमध्ये लढू किंवा स्वबळावर लढायची याच्यावरती चर्चा आहे. पण विधानसभा येत्या निवडणुकीत आम आदमी पार्टी ही लढणार एवढं नक्की आहे. आमचे उमेदवार आम्ही सर्व जागेंवरती उभे करणार.
आज रितेश भाऊ नायके यांनी आम आदमी पार्टीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. आज त्यांचं जे काम आहे, युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे काम चालू होतं, म्हणजे ते युवकांसाठी मुळात काम करत असल्यामुळे आम्ही त्यांना युवा जिल्हाध्यक्ष म्हणून आज रोजी नियुक्ती देत आहोत.
निवड झालेली आहे. याआधी आपण एक सामाजिक संघटनेचं काम करत होतो, तेही कंटिन्यू ठेवणार आहे. पण आज एका मोठ्या पक्षाची जबाबदारी जळगाव जिल्हा स्तरावरती माझी नियुक्ती झालेली आहे. तर येणाऱ्या काही काळामध्ये आपण कुठल्याच प्रकारचं जातीपातीचं राजकारण होणार नाही. खालच्या स्तरावरती लोकांना न्याय मिळेल, आपल्या पदाला आपल्याला क्या कसा न्याय देता येईल याच्यावरती माझं लक्ष केंद्रित असणार आहे. तर जळगाव भुसावळ संबंधी आहे आपल्याकडे काही तक्रारी आहे, नगरपालिका असतील, बांधकाम विभाग असतील, काही आहे आपल्याकडे तक्रारी, आपण त्यावरती हात घालणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीवरती आपला फोकस असणार आहे.
भुसावळचे विषय काही घेणार का?
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।
की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा, उदय होगा, रोके ना रुकेगा, उदय होगा, उदय होगा।
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची,
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कवी न यो परकरी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी घेतली के भरी के भरी ग. अशी पंढरी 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 ग विठुरायाची नगरी नगरी. चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कवी न यो परकरी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग विठुरायाची नगरी नगरी.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल, आम्ही भीत नाही कुणाच्या बाला करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला का देतोस हुल, आम्ही नोकर नाही ओ तुमचे आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला, सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी या मातीन दिल बळ, लढण्याला अन भिडण्याला देव माझा मल्हारी, खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा, आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.